फाटले दोन महिने गोयात जो इलेक्शन बोळा चाललेला आणि सगळे आमकां वचत थं प इलेक्शन गो हो आणि लोकांक असे रिलेक्स बी करतो एन्जॉय बी करतो असले काय एक्टिव्हिटी गोयात ते कोडाचे हातून जाय पण इलेक्शनचा बोळा आता सोपला वोटींग झाला गोयंत रिजल्ट जून महिन्यात जातो पण त्याच्या मधी गोयचे एक जे, जे एन्युअल फंक्शन जाता ते दुसरं सिजन दु। गोवा कॅज्यू फेस्ट हे फाल्यांच्यान म्हणजे शुक्रार दहा तारखेच्यान तीन आयतार पर्यंत जाऊ आणि ते सगळे प्लॅनिंग जे आहात जे फॉरेस्ट कॉपरेशन मॅन डॉक्टर देवी आर रा पांडा ही प्रिपरेशन चेक करत आले मॅडम वेलकम तुमक मॅडम हानासर खुबशी फेस्टिवल जाता ती व्हान फेस्टिवल म्हणतात टुरिझमची वेगवेगळी फेस्टिवल फिश फेस्टिवल जाता तिथून चडशो अशोक एंटर्टेन करी ऍक्टिव्हिटी असतात येऊच असले फक्त एंटरटेनमेंट करपी कॅज्यु का काज्यू फेस्टातल्या तुम्ही कितीतरी वेगळे दिवपाक शकता आम्ही पोरूच्यान हे सुरू केले फर्स्ट टाइम वी आमचे कॅज्यू फेस्ट कॉर्पोरेशन आमचे कॉर्पोरेशन आसा थंय आमचे मेन आमचो पे उत्पन्न आसा तो काजू आमकां पहिली ते कॅज्यू कॉर्पोरेशन म्हटले आता ते नाव इज कॉल्ड गोवा फॉरेस्ट कॉर्पोरेशन सो इट इज अ डिव्हिजन ऑफ द फॉरेस्ट डिपार्टमेंट सो तेन जेव्हा टेक टेकओवर केले सो so हांव म्हणलें एक कॅजू कॉर्पोरेशन आसा पण जो उत्पन्न जाता तो खरे अर्थान कसं ज्या जाय तो कित्याक जायना कारण कितें सो so आय वेंटीन टू डिटेल्स कशे प्रमोट कर अवेअरनस कसे क्रिएट बद्दल त्या कारणा खातीर आम्ही हे म्हणले वाय डोंट वी आता वाइन फेस्टिवल जाता बियर फेस्टिवल जाता आणि खे फेस्टिवल जाता, गोय बरे जातात पण जे आमचे गोवन न्ही म्हणजे वाइन, इज नॉट फ्रॉम अवर कंट्री ऑर फ्रॉम अवर रिजन सो आम्ही म्हणले काजू आमचा असा सो सडनली थॉट केम की आमचा काजू असा जो काजू आमक थ्रू द कॅज्यू वल्ड फेमस गोवन नटी दिता आणि आमची फेणी बी असा वीच इज नॉट येट वर्ल्ड फेमस बट यू कॅन मेक इट वल्ड फेमस एंड इट इज ऑन द पात ऑफ बींग वर्ल्ड फेमस बिकॉज ह्या थोड्या वर्षांच्या पहिली जे आय टॅग नाशिले पण आता ताका जी आय टॅग असा आमचे जे कॅजू फ्रूट असा नट असा ताक जे आय टॅग नटाक ऑलरेडी ऑलमोस्ट जे आय टॅग मेळिल्ली आम्ही फ्रुटाक आता मेळटले आमच्या हुराक इन प्रोसेस फॉर द एपल इन प्रोसेस आसा फॉर हुराक ऑल्सो hmm. सो हे तर सगळे झाले जाल्यार ही जी, जी अवेरनस क्रिएट जातली जे मार्केट खऱ्या अर्थान जे आमचे फेनिक, आमचे काजूक hmm. पुअर मॅन्स फ्रूट म्हणतात बट ऍक्च्युली ते नट असतात वन ऑफ द मोस्ट एक्सपेन्सिव्ह म्हणतात आणि द गोवन ब्रँड गोवन काजू म्हणून असतं इट्स वन ऑफ द टेस्टियस्ट अँड द बेस्ट आणि दी सईज पण आता ती नटाची ती बिगस्ट साजी तुम्हाला ना किया दीज आर डायरेक्टली राईट फ्रॉम ब्राझील म्हणतात असे सो हे आमचे जे वेंगुला वरयटी बी आता वी हॅव स्टार्टेड हे किंवा किती झालं इतली वर्सां जी मेंटेनन्स जायना नी जे तुमचे आमचे प्लांटेशन वेदर इट इज अवर कॉर्पोरेशन ऑर एग्रीकल्चर डिपार्टमेंट ऑर वॉटेवर आमचे जे ज्या जावपाक जाय आमचे प्लांटेशनाचे ज्या तर सिनाईल पण प्लांटेशन आम्ही तांतर रिज्युवनेट तर जाय प्रोडक्शन तर जाय जाल्यारच फार्मर बेनिफीट जातलो पहिली म्हणटा ते हांगा अनसिजनल रेंजा पडटा मधीच पाऊस पडता फुला सगळी पडटा मधीच पाऊस वेगळे आणि वेगवेगळे प्रोडक्शन झालं पन्नास टक्के कमी झाला प्रोडक्शन मधीच पाऊस पडला फाटल्या दिसांनी वादळ येऊन दोन दिस झाले सो खूप प्रोडक्शन कमी झाले ताजे बरोबर मधी पेस्टिसाइड स्टोम बोरर म्हणून असतात वेगवेगळे असे किडे असतात पेस्ट असतात जे अफेक्ट करतात कॅजू प्लांटाक सो ताजेरी आम्ही वी आर ट्राईंग टू सी वॉट इज द सोल्युशन कसले पेस्टिसाइड कॅन वर्क ऑन दॅट आणि तर सारखे तर फार्मराक तर योग्य टायमार तर सपोर्ट प्राइस तर मेळो आणि बरो तर सारख सपोर्ट प्राइस मेळो जे दे दे मोटिवेटेड की फाल्या बरे आपण तर लायले काजू आपल्याक बरो प्राइस मेळो जाल्यार आणि आपल्याक तर बरो बिझनेस तर मेळो बरो सपोर्ट मेळो सप्लाय तर बरं तो आणि नेटान करतो असे आमचे मेन मोटीव की वी आर सेलिब्रेटींग दीस कॅजू फेस्टिवल इज एक म्हणटा ते आमचे सगळे स्टॉल्स जे हांगा थंय आम्ही जे पण पार्टिसिपेंट्स असा इट्स मेडेटरी की दे हॅव टू हॅव सेवंटी फाय पर्सेंट कॅज्यू प्रोडक्ट्स इन द मेन्यू सो जे ते कितें पदार्थ बनयतात तातूंत सेवंटी फाय टक्के काजूचे आसपाक जाय ते नट असुंदी की फ्रूट असुंदी सो मेनी ऑफ द टॉप रेस्टॉरंट्स एण हॉटेल्स फ्रॉम गोवा पार्टिसिपेटींग ते ब्लॅकशीप बिसरो असुंदी पेटिस्को असुंदी की ताज असुंदी की आमचे तताकी असुंदी जामून राखी डीज आर लाईक जस्ट फ्यू आयम नेमिंग आणि हँसल वाझ हू इज काजुलो हू इज लाईक अ मेजर फेनी डिस्टेलर साऊथ गोवा आमचे नॉर्थ गोवचे मॅकवाज असा मॅडम रोजा आमचे भक्ता गुरुदत्त भक्ता हू इज प्रेझिडेंट ऑफ द फेनी डिस्टेलर दिस टाईम फर्स्ट टाईम ही इज ऑन बोर्ड सो तेल पोरून आशिले बिकॉज देन आफ्टर द फेस्टिवल ही स्पोक टू मी अँड ही वॉज लाईक वेरी इम्प्रेस विथ द वे द फेस्टिवल इज कंडक्टेड आणि मोटिव्ह बिहांंड द फेस्टिवल सो ही वॉज वेरी मच हॅपी टू बी ऑन बोर्ड आणि ही होस्टेड अज बी एड अ वेरी बिग इवंट कॉल प्री फेस्ट इव्हट कॅज्युअल इव्हट एट काजगार फार्म्स इन बिचोली आणि पासून ताणी जे वे, वेगळेवेगळे जे आ, आ, प्रोग्राम्स आमचे लाईंड अप आश्ले वी थंय आमचे पोयट्री रेसिटेशन म्हणून आशिले बेस्ड ऑन कॅज्यू ह्या लोकांक फेलिसिटेट करतले ऑन द स्टेज सो so, पोयट्री रेसिटेशनाक थीम वॉज कॅज्यू बेस्ड सो so, खुबशे लोकांनी पार्टिसिपेट केले फ्रॉम महाराष्ट्र कर्नाटका काजूचे खूप पोयम्स बरयल्यो आणि कविता बरयल्यो आणि दॅट बी फेलिसिटेटेड टुमॉरो थंय कलेनरी डेमॉन्स्ट्रेशन जाली काजू ट्रेल झाली आणि वेगळे पॅनल डिस्कशन झाले टेक्निकल सेशन्स जी लास्ट आशिल्ली आमची जी, जी दनपारा स्टार्ट झाली या फावटी आम्ही सकाळी दिल्या इन द ब्लॅक बॉक्स ऑफ कला अकॅडमी टेक्निकल सेशन म्हणजे हय टेक्निकल सेशन्स म्हणजे वेगवेगळे टेकिंग पार्ट टॉप लाईक वेदर इज डायरेक्टर ऑफ एग्रीकल्चर डिपार्टमेंट मिस्टर अल्फोन्सो की आमचे कोको अँड कॅज्यू बोर्ड असा कोचीचो केरलाचो सो ताजो डायरेक्टर आणि यु नो डॉक्टर हुबली म्हणून ही इज टू गीव अ टॉक ही वॉज देअर ऑन बोर्ड लास्ट इयर ऑल्सो सो मिनिस्ट्री ऑफ एग्रीकल्चर युनियन मिनिस्ट्री तांचे एक स्टॉल सो असे डॉक्टर आमचे भागवत असा शी इज आयुर्वेदा डॉक्टर सो शील गीव अ टॉक ऑन हेल्थ बेनिफिट्स ऑफ कॅजू सो डिफरंट लाईक मिस्टर झाटिये वील बी टॉकिंग अबाऊट द प्रोसेसिंग आणि द हिस्ट्री अबाऊट कॅजू आणि अल्फॉन्सो विल बी टॉकिंग अबाऊट द हाऊ टू इनक्रीज प्रोडक्शन आणि हाऊ टू हेल्प द फार्मर्स सो आणि असे वेगवेगळे आमचे पॅनलिस्ट असा न्यू एज आमचे जे फेणी डिस्टेलर असा सावडेकर आमचे uh, साऊथाचे सो so, गोयची फेणी म्हणून आता त्यांची सो so, दे आर न्यू म्हणजे यंग like, ईन so so this ट्वेंटीज सो दे आर द न्यू डिस्टीलर younger दीस जस्ट शोज एक tradition फॉर द यंगर जनरेशन टू karna दिस ट्रेडिशन ना प्रमोट करणारापर्यंत पवना हे तर फेणी जगभर पवना आणि हा तर फायदो फेणी डिस्टीलरांक ज काजू फार्मरांक जना जर फाल्या हे एक्स्टिंट जातले आमचे फ्रुटी एक्स्टींट जातले हळूहळू काजू एक्स्टिंक्ट जातलो जे आम्ही इंपोर्ट करतात सगळ्यांना खबर असतं की जे आम्ही वडल्या वडल्या साखांनी जे काजू दिसतात का गो गोवन कॅज्यू म्हणून ते आर नॉट गोवन कॅज्यू दे आर ॲक्च्युली मिक्स सगळे वेरी चीप कॉलिटी खूप स्पुरियस चल आणि दॅट इज वॉट आय एम ट्राईंग टू स्टॉप की ऍक्च्युअल गोवन काजू बी जे आम्ही आम्ही जे इतकं इम्पोर्ट तो इम्पोर्ट रातोरात काय तर बंद शकना बट हळूहळू हळू करून तर सपोज आमचे प्रोडक्शन वाढले अवेअरनेस वाढले खऱ्या अर्थान तर डिमांड असा तिथं आमका हा सप्लाय मेळना की डिमांड खूप असा पण सप्लाय जायना ज्या तितले प्रोड्यूस जायना आमचे म्हणून हे प्रोसेसर्स बी के कित जाता मे बेगे बेगे खातीर दे प्रिफर गोइंग आउटसाइड महाराष्ट्र कर्नाटका इट इज चिपर लेबर इज चीपर सो वी हैव टू वर्क ऑन ऑल दीस सो हे जे हळूहळू करून अवेरनेस क्रिएट जाता सो विथ एवरी फेस्टिवल वी आर ट्राइंग टू क्रिएट मोर अवेअरनेस की बाबा फार्मर कसं बेनिफीट जातो सेल्फ हेल्प ग्रुप कसं बेनिफीट जातो की सगळ्यांना खबर असा गोयच्या लोकांल्टिवना वतात जे पण जे रेना असतात थं वतात ते वतात कोण कोण कल्टिवेट करता हे आमचे फार्मर असतात आणि आमची महिला असतात सेल्फ हेल्प ग्रुप सगळे सो ते सगळे आमचे सीचे प्लांटेशन असुंदी किती वी वी आर एम्प्लॉईंग ओवर थ्री अँड हाफ थाऊसंड वुमन इन आमची सगळे प्लांटेशनांनी फॉर uh, uh, कल्टिवेशन म्हणजे ती वतात थंय आणि प्लकिंग करतात हे करतात ते कितले तांकांचे uh, काम वचून त्यांचे तुम्ही हात पहिले असले ते दिका खातीर सगळे जळटा बाबडे बट तातुनही बी आता टुमोरो यू सी वी आर अ न्यू युनिट कॉल्ड कॅज्यू नट अँड फ्रूट प्रोसेस सेपरेटर युनिट जे आमचे अशोक जोशी सत्तरीचे सत्तरी, अशोक जोशी फाटल्या दिसांनी इनॉग्रेट केले सो so, सांगलें तुम्ही हांगा डिस्प्ले करा कित्याक हांगा हजारांनी लोक येतले देवाच्या कृपे सो आणि ते मागे अवेरनस जातले की अरे बाबा हे असे मशीन टुमोरो द ऑर्डर्स कॅन गो टू डिफरंट नट यु नो आय मीन द कॅजू प्रोसेसर्स ट्रेडर्स इंडस्ट्री कॅजू इंडस्ट्री इंडस्ट्रीस्ट कॅन इनवस्ट इन दीस थिंग आणि आमच्या महिलांक पसून तसं बेनिफीट जातो किया जे त्यांचे त्रास जाता तांकां ती वतात थं झाडांनी आणि ते ऍक्च्युली आता हाडटात आणि त्यांचे हात सगळे त्रास जे जा जाता था। फाल्यां तर हे खोटल्यांनी हाडले तुम्ही डायरेक्ट मशिनात घाले एक सायडीन ज्यूस जाता आणि दुसरे सायडीन नट सारखे सेपरेट जाता वीच यू सी द डेमोन्स्ट्रेशन टुमोरो सो ते एक आमची हांगा भट्टी असा इफ यू सी आमचे काजगार जे फार्म्स असा मिस्टर भक्ता ताणी ही भट्टी घालिल्ली असा सो डेमो जात हा सारखी पहिला हंगा सारखे आम्ही डिस्टिलेशन प्रोसेस ओल्ड जे पहिली आमचे ओल्ड गावांनी कसं डिस्टिलेशन प्रोसेस जातालो तसे तुम्ही पयतले उज्या बरोबर सारखे डिस्टीलेशन कसे करतात आणि हे माती पसून तो मातयेचं मटको हे मातयेचो जो उज्याचे हे असं ते ॲक्च्युअल ते पहिली त्या लावणी म्हणतात आणि ते लावणी ते अँड टील्स असतात पयात आमचे आमचे आम अँट्स किती म्हणतात वायटीयर वायटीयर ताजे पै ती माती असतात रोहिणीची माती।, माती ताजे ते ताजो वापर त्या मातीचे रेड मॉडर्न ते वापरतात वापर ताजे खातीर आणि हांगा लाकडां आसा सो दीस वील बी एक्च्युअल बट्टी विथ फायर एंड ऑल आपल्या लोकांक एक्च्युअल फेणी आणि उराक कसे जाता कसे जाता पयली निरो कसो करता मागीर उराक कसो जाता मागीर फेणी कसो जाता ते सगळे जातले एक काजूचे झाड एक अशेंच केलं एक्च्युअल झाड आम्ही हाडप शिकुना किया पेड्या जातले म्हणून म्हणून ॲक्च्युअल झाड आणि हे फ्रुटा थं काजू गॅलरी असतली म्हणजे थं परत आमचे ड्रम रोस्टेड काजू कसे करतात गावांनी सो मिस्टर झाटे तांचे मनीस असले ते कसे गावांनी कसे काजू भाजतात ड्रम रोस्टेड काजू कशे असतात कसे ते सेपरेट करतात कसे ते भाजतात गावांनी तसे ते रोस्टेड काजू जे शिलक्याचे काजू मेळात ते कसे असतात म्हणजे ते दाखवतले हंगा रोस्टेड काजूचा सीजन हा सेटअप करतात आणि सगळ्या गोयच्याच लोकांना आणि जे कोण टुरिस्ट असा तांस क्रिएट करपाक की बाबा हो जो काजू असा दीस इज अ फेस्टिवल वीथ अ डिफरंस hmm. कित्याक हांगा फक्त एंटरटेनमेंट ना आमचे दिस इज अ एड्युकेटीव एंड अ एंटरटेनमेंट फेस्टिवल सो दीस इज एंटरटेनमेंट वीथ एड्युकेशन सो एंटरटेनमेंट वीथ एड्युकेशन सो एनी एड्युकेशन जातकच अवेरनस जाता अवरनस जाता म्हणटकच प्रमोट जातले आणि मेन हे प्रमोट करपा इतलेच की फाल्यां वी आर सेलिब्रेटींग कॅज्यू फेस्टिवल इज डेडिकेटेड टू अवर अनसंग हिरोज विच आर द फार्मर्स वीच आर अवर सेल्फ हेल्प ग्रुप्स सो हांच्या खातीर लास्ट हांवें आनी आतांय म्हणटा आय डेडिकेट कॅज्यू फेस्टिवल वीच एवर सीजन एवरी सिजन ओनली टू अवर फार्मर्स टू अवर सेल्फ हेल्प ग्रुप्स जी महिला कष्ट करून शेतांनी काम करतात आणि काम करतात आमचे फेणी डिस्टीलर्स आमचे कॅज्यू प्रोसेसर्स ट्रेडर्स जे फेणी डिस्टिलर्स इतले वर्सां काम करतात आमची ती फेणी जी आमकां ही पे एड्युकेशन आमकां मेळिल्ले इतले पूर्वजांनी आमकां दिल्ले तांणी ती टिकून दवरल्या इवन इफ द मार्केट इज स्लो तितली दर्जा बाकीच्या सारकी दर्जा आमकां अजून फेणीक मिळू ना दो इट इज टॅग तितलं मार्केट मिळू न तरी ताणी थोडे डिस्टिलरांनी लेवलाचे प्रमोट केल्या आता नवे जनरेशन आर स्टार्टेड कमिंग बिकॉज अवअरनस क्रिएट झाला आणि तर असे तर आणि अवअरनस क्रिएट झाले आणि मार्केट तर ओपन झाली वल्ड व्हाईड ऑल ओवर इंडिया फॉर फेनी बिकॉज विच इज टॅग फॉर उरक देन द इज द लिमिट म्हणतात तसे तो आंसे आम्ही खूपशी रील्स पळतात उररागाची भीचडशी रील्स असतात म्हणून लिंबू घालता मिरची घालता आणि एक ड्रिंक करून देतात ते आंसे लाइव डेमो लोका खातिर अवेलेबल असतात एब्सोल्युटली बिकॉझ सगळे जे स्टॉल्स असो 40 50 स्टॉल्स आणि भागतील ओनु 78 स्टॉल्स आर टेकिंग पार्ट सो कीरते अवेयरनेस आले एवरीबॉडी वाज़ लुकिंग फॉरवर्ड टू द काजू फेस्टिवल सो वी हॅड लॉट ऑफ न्यू एंट्रीज लॉट ऑफ न्यू पार्टिसिपेंट्स सो बेवरेज इंडस्ट्री अस आणि द फूड इंडस्ट्री दे आर गोइंग टू डू द सेम थिंग सो एवरीबॉडी एव्री स्टॉल फूड अँड बेवरेज स्टॉल विल हॅव निरो वील हॅव हुराक विल हॅव फेणी आणि जे कसे हुराक या सिजन मेळात ते या तीन दिस समके भरपूर मेळटलो जो आवडीचो एक ड्रिंक आमचे गोयचे लोकांचं hmm. आणि दिस इज कल्चर गोय गोयचे गोय राज्याचे कल्चर म्हणतात ते आमचे काजू आणि ही आम हेरिटेज आमकां टिकून फुडें पुढे जाय प्रमोट जाय जगभर पावपूक जी आमची गोयची हेरिटेज एंड वी आर सेलिब्रेटींग एवरीथींग दॅट इज गोवन इयर even even we going to on the second day you will see uh, a fashion show uh, curated by uh, archana bobe who is the owner of uh, snip mm. so she's curating with goan designers so uh, the promote means only goan designers mm. so we saw that only goan designers are given the platform for to showcase the thing and it's going to be a uh, material is going to be sustainable yeah. cashew related uh, environment related uh, environment friendly eco friendly material and they will be displaying their uh, clothes in a couple of stalls yeah. here also amche self help group aankami stalls uh, dileya vegavegrya shirodecha ne ke ta amche sattari cha asa बार्देशचे असे सोग्य स्टॉल्स टेक्निकल सेशन तिथून खुड्युकेशन जातलं म्हणतात खुपशो नव्यो गजाली शिकपाक शिकपूक पण तो हांगासर पावपा खातीर तेंचे तितलो अवेरनेस केला वा तिथे ह्यो सगळ्या गजाली सगळे आम्ही केले आसा कॅज्यु फेस्टाक पसून प्री कॅज्यु फेस्टाक पण आम्ही फिस्ता म्हणून प्री कॅज्यु फेस्ट जो प्रोग्राम केल्लो एट कासगार फार्म्स बिचोली देर वी फेलिसिटेटेड फार्मर्स सो थंय फार्मर्साक थोड्या फेलिसिटेट करून तांकां जो टोकन दिव्य दिन वी फेलिसिटेटेड देम फॉर देर वर्क ऑल दीज इयर्स एंड हाउ दे काजू मंटा तो ब्यूटिफुल फ्रूट सो फाला वी हैव मेड अरेंजमेंट्स फॉर फार्मर्स टू कम अटेंड करी फेलिस्टेट करती mm -hmm. आंगा बी ऑन स्टेज वील बी गिविंग फ्यू फार्मर्स सॅपलिंग्स आणि हे तसे सलसेतन पसून आता पोरूच्या एक थोडे एक दोन फार्मर्स हॅव स्टार्टेड सालसेतीन ॲक्च्युली काजू प्लांटेशन चांग ना सो so, आता फ्यू फार्मर्स हॅव स्टार्टेड प्लांटींग सिन्स लास्ट इयर सो दे टूक अ लॉट ऑफ प्लांटेशन फ्रॉम सी फ्रॉम आस क्या आमचे प्लांटेशन असा नी वॉट वी आर मेकिंग वी आर सेलिंग अँड वी आर हेवींग अ स्टॉल यिअर ऑल्सो अँड वील बी सेलींग ऑल्सो वी इट्स अवेलेबल एट अवर डिफरंट डिफरंट लोकेशन आणि हां बी आमचे आम्ही सो वॉट प्लांटेशन वी डू आर ओरिजिनल ओथेंथीक जे डायरेक्ट पहिली ब्राझीलाच्या आयल्ले आमचे गोवन प्लांट आणि गोवन सॅपलिंग दॅट आमचे बेस्ट प्लांट्स असतात तातूतल्या सीड्स घेऊन वी आर स्टार्टेड अवर ओन प्लांटेशन्स आणि ओन सॅपलिंग करतात कटिंग प्रूनिंग करून आणि वी आर सेलिंग दैट एट आर डिफरंट सायट्स आणि हंगाय बी मेळटले विकते घेऊन एंड वी आर मिस्टर हॅन्सलवाज हू इज बीग डिस्टिलर डाउन साउथ ही हेज प्रोक्युर्ड अ लॉट फ्रॉम ऑस टू गीव द फार्मर्स देर आणि आणि तांनी बी सुरू केलं प्लांटेशन सो so, सालसेत इज ऑल्सो स्टार्टींग प्लांटींग कॅज्युअल जो हंगर कोण येतो त्याज्यूचे फ्रॉम झिरो टू एंड पर्यंत सगळ्या गजाली मेळटा येस एसुल्युटली फ्रॉम ते मिन्स दे वील कम टू नो बाबा काजूचे फार्मार कशे काजू काढतात मागीर कशे डिस्टील जाता मागीर कशे नट सेपरेट जातात रोस्ट जाता सगळे आणि त्या नट्स आणि त्या वेगळे वेगवेगळे पदार्थ मेळटा वेल्यू ऍडेड कोण कॅज्यू बटर करता कोण कॅज्यू मिल्क करतात ते जेवणांनी वापरतात फ्रूट कशा जेवणांनी मेळटा टॉप रेस्टॉरंट्स आर युझिंग द फ्रूट ना फ्रूट खूप वेस्ट जाता किंवा रोखडेच पॅरिशेबल देतात म्हणजेच पण तर मार्केट असले फार्मर कळटा अरे बाबा रेस्टॉरंट आपल्याले फ्रूट घेता एफर्ट घेतलो आणि नटाबरोबर फ्रुटी कलेक्ट करतलो आणि पवयतो सो वी हॅव टू हॅव दॅट अ सिस्टम इन प्लेस म्हण तसे की टू सी दॅट द वे द नट इज मार्केटेड द सेम वे द फ्रूट ऑल्सो शूड हॅव अ मार्केट एन वन रूट म्हणतात योग्य हजेर कस्टमरा पर्यंत पावपाक योग्य खेळ रेस्टॉरंट जाऊ हॉटेलर जाऊ हू इज बायर ताजेकडे पाव सेट झाले एज यू कॅन सी खूप काम असा बट बाय टुमॉरो आफ्टरनून एव्हरीथिंग वील बी सेट बिकॉज द टेक्निकल सेशन आर हॅपनिंग इन द ए सी कला अकॅडमी ब्लॅक बॉक्स अँड दॅट्स फ्रॉम टेन थर्टी इन द मॉर्निंग आणि ओपनिंग इनॉग्रल फाला जातले फायव्ह अ क्लॉक विल बी लाईक अ अ स्टेज हा वीथ डीजे अँड अ लोकल आर्टिस्ट परफॉर्मिंग आणि रिटेल शॉप्सून जे तुम्ही राऊंड पण बी रिटेल शॉप्स हा लाईक सेलिंग कॅज्यू अँड सम डिफरंट थिंग्स आणि मेन सुरू इनॉग्रेशन संशन बी अ स्मॉल इवंट इनॉग्रेटेड टुमोरो आणि लाईक लास्ट इयर इट वॉज अ इलॅबोरेट सो हॉयज अ फेस्टिवल बट आय जस्ट मेन इनॉग्रेशन लिटल बेट चड वेळ ना हाफ एन आर इनॉग्रेशन ऑन द स्टेज आणि ऑल द पर्फॉर्मन्सीज वील स्टार्ट गोवन खूप टॉप आर्टिस्टाक आम्ही हाडला ह्या फावटी लाईक मार्क रॅवलॉन ट्रू ब्लू क्रिमसन टायड हू आर लाईक पॉपुलर पॉप्युलर अमॉंग गोवन yeah there are artists we have been promoting it on uh, They have been we have been promoting it on all our so social media yeah, on on our newspapers and i'm sure on all the channels also these are the three goan main goan artists and three national artists like dwani banushali magir akhil sachdev and uh, bollywood Power singer program program ash Killer. king ash king is on the final day who is a big bollywood singer so he's on the final day सो so, होपफुली देवाचे कृपेन सगळे बरे आम्ही प्लॅन करतात आणि वील होप दॅट बरेपैकी ने सारखे एक्झिक्यूट जाऊन बरेपैकी ताका सपोर्ट मिळुनी लोकांचं आणि सगळ्यांचं प्रतिसाद मिळून म्हणून हेच देवाकडे मागता कित्याक किंवा बेसिकली हे जे अवेअरनेस क्रिएट करता ते फायनली सगळी जी इंडस्ट्री आसा काजूची इंडस्ट्री प्रोसेसर जाऊन ट्रेडर जाऊन फेनी जाऊन डिस्टिलर टू राईट अप टू आमचे सेल्फ हेल्प ग्रुप टू फार्मर्स ते बेनिफीट जाय टू द लास्ट मॅन म्हणतात ते आम्ही जे अंत्योदय तत्व म्हटा नी खरेच अर्थान टू द लास्ट पर्सन हू इज कनेक्टेड टू द कॅज्यू इंडस्ट्री एज टू गेट बेनिफिटेड ओके थँक्यू मॅडम देविया राणे जी गोवा फॉरेस्ट डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनची आणि तिच्या अध्यक्षतेखाली हे सगळे फेस्टिवल जातात फाल्याच्या म्हणजे शुक्रार दहा तारीख ते आयतार बारा तारीख एक हे कला अकादमी कुशीक बांडोडकर ग्राउंड हा हे फेस्टिवल जातले आणि काजूचे झिरो एंड ॲन्ड पर्यंत जो प्रोसेस हा तो सगळं हांसर डिस्प्ले जातो Amen.